रोहिणी दिसली का काय?
सकाळपासून दिसलीच नाही ती.
हाव का?
वर काय करायला, काय दुखायला पाय परत.
कपड्याच्या घड्या मारू राहिले.
हाव का?
हम्म.
रोहिणी दिसली का वहिनी?
नाही, आलीच तर नाही खाली सकाळपासून. काय आलं काय माहिती तिला.
ते काकू दिसली का तुला सकाळपासून?
नाही.
कुठे गेली?
काय माहित.
रोहिणी, तू सकाळपासून काय करायली ग वरती?
म्हणूनच बोलतोय.
काय आलं तुला?
मला नाही बोलायचं ना.
तू चिडचिड काऊन करायली ग?
मला नाही बोलायचंय.
बरं, काय झालं तुला सांग.
तुम्हाला नाही समजून.
सांग सांग, काय झालं?
अहो, तेच नेहमीच.
काय नेहमीच?
पिरियड.
त्रास व्हायला का?
हो.
एवढीशी गोष्ट? मी खाली सगळ्याला विचारलं तुम्हाला, तू दिसलीच नाही म्हणजे सकाळपासून खाली आलीच नाही रोहिणी.
मग काय करू, कोणाला सांगू इथे?
हा, मी तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करतो. हा, हे धर.
हे काय?
ही आहे इंडियाची Go Pain Free period pain relief cream.
ओ, ही कसं वापरू?
ही क्रीम आहे ना, पाठीवर आणि पोटावर लावायची. ही क्रीम पेन फ्री आणि नॉन स्टिकी आहे. यामध्ये कोणतंच केमिकल नाहीये आणि याचे स्ट्रक्चर चिकट नाहीये, ज्यामुळे कपड्याला डाग पडत नाही.
ही क्रीम तुम्हाला पाहिजे असेल तर वरती टॅग केलेलं आहे, तिथून तुम्ही मागू शकता. Bye bye.